बघा, तीन वार्षिक परीक्षांची सरासरी पाचशे आहे. एका विद्यार्थ्याने पहिल्या व दुसऱ्या वार्षिक परीक्षेमध्ये सरासरी पंचेचा पंचेचाळीस टक्के व पंचावन्न टक्के गुण मिळवले. जर त्याला एकूण सरासरी साठ टक्के गुण मिळवायचे असतील तर त्याला तृतीय वार्षिक परीक्षेत एकूण किती गुण मिळवावे लागतील सर, असा प्रश्न. तुम्ही बी एच्या एक्झाम देता, लक्षात घ्या, तर तीन वर्ष असतात, first year, second year, final वगैरे. प्रश्न सोडायचा कसा सर, हा प्रश्न. आता ह्या तीन वार्षिक परीक्षांची सरासरी पाचशे म्हणजे तीन वार्षिक परीक्षांचे एकूण गुण किती सर, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण व्हावा. पण त्यासाठी काय करायचं, एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. हा गुणाकार करा, पंधराशे हे उत्तर येते, पंधराशे गुण. हे पंधराशे गुण काय तर तीन वार्षिक परीक्षांचे हे एकूण गुण. हे तुमच्या लक्षात आलं, लक्षात आलं. आता पैकी या तीन वार्षिक परीक्षामध्ये म्हणजे ॲन्युअल एक्झाम मध्ये त्या विद्यार्थ्याला एकूण सरासरी साठ गुण मिळवायचे. म्हणजे बाबा किती गुण मिळवायचे हा प्रश्न क्रिएट करा. एकूण गुणांच्या ॲन्युअल एक्झाम मध्ये त्याला साठ गुण मिळवायचे, साठ टक्के म्हणजे किती गुण मिळवायचे हा प्रश्न. तर पंधराशे चे साठ टक्के मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकामध्ये साठ टक्क्याची मांडणी, साठ छेदस्थानी शंभर. हे मांडलेले काय आहेत, साठ टक्के मांडत असताना व्यवहारी अपूर्णांकात मांडा, साठ छेद शंभर असे. आता हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, म्हणजे पंधरा गुणिला साठ, पंधरा सक नव्वद आणि त्यावर ते उरलेलं शून्य. म्हणजे त्याला जर त्या विद्यार्थ्याला जर त्या विद्यार्थ्याला जर एकूण साठ टक्के गुण हवेत म्हणजे नऊशे गुण हवेत. त्याला किती गुण हवेत? नऊशे गुण. आता पहिल्या दुसऱ्या वार्षिक परीक्षेमध्ये सरासरी पंचेचाळीस टक्के पंचावन्न टक्के गुण त्यानं मिळवले. पहिल्या वार्षिक परीक्षेत पहिल्या वार्षिक परीक्षेत त्यानं किती गुण मिळवले रे बाबा हा प्रश्न. तर प्रत्येक परीक्षेमध्ये गुण आहेत सरासरी पाचशे, म्हणून पाचशे गुणीला पहिल्या परीक्षेमध्ये मिळवलेले गुण पंचेचाळीस टक्के मांडत असताना व्यवहार्य अपूर्णांक. हे शून्य शून्य काटा, पाच गुणीला पंचेचाळीस गुणाकार करा, पाच पाच पंचवीस दोन पाच चूक वीस आणि दोन बावीस. पहिल्या परीक्षेत त्यानं मिळवले दोनशे पंचवीस गुण. सर कळाला आम्हाला, पुढं चला. आता त्यानं दुसऱ्या परीक्षेत किती, दुसऱ्या वार्षिक परीक्षेत किती मिळवले हो सर त्यानं गुण? दुसऱ्या वार्षिक परीक्षेत त्यानं किती गुण मिळवले? प्रत्येक परीक्षा सरासरी पाचशे गुणाची, दुसऱ्या परीक्षेमध्ये त्यानं पंचावन्न टक्के गुण मिळवले सर. हे मांडत असताना व्यवहार्य अपूर्णांकात पंचावन्न छेदस्थानी शंभर अशा पद्धतीनं. मग आता पाच गुणीला पंचावन्न हा गुणाकार करायचा लेकरांनो, पाचा पाचा पंचवीस दोन पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीस, म्हणजे दुसऱ्या वार्षिक परीक्षेमध्ये त्यानं दोनशे पंच्याहत्तर, पहिल्या वार्षिक परीक्षेमध्ये त्यानं दोनशे पंचवीस एवढे गुण मिळवले. यांची बेरीज करा, दोनशे पंचवीस दोनशे पंच्याहत्तर, पाच आणि पाच दहा शून्य हाचा आला एक, आठ दोन दहा शून्य हाचा आला एक, दोन दोन चार आणि एक पाच, म्हणजे त्यानं पाचशे गुण काय प्राप्त केले, मिळवले. आणखी त्याला किती गुण मिळवावे लागतील जर ॲन्युअल एक्झाम मध्ये त्याला सरासरी साठ टक्के गुण मिळवायचे असतील तर? त्याचं उत्तर काढलं आम्ही, नऊशे गुण मिळवावे लागतात सर. मग या नऊशे मधून हे त्यानं प्राप्त केलेले पाचशे गुण वजा करा, ही वजाबाकी, याचा अर्थ तिसऱ्या, लक्षात घ्या इथे जो प्रश्न विचारला की त्याला एकूण सरासरी जर साठ टक्के गुण मिळवायचे असतील तर राहिलेली जी तृतीय परीक्षा आहे म्हणजे तिसऱ्या अटेम्प्ट आहे त्या परीक्षेमध्ये, तृतीय वार्षिक परीक्षेमध्ये त्याला चारशे गुण मिळवावे लागतील. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं, माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.